म्हणजे नाही, खासदार फंडामध्ये देत आहेत.
खासदार फंड सुद्धा
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळा वाटायचं काय?
मग काय पण कुणीही आतापर्यंत आमचा प्रत्यक्ष रस्ता केलेला नाही.
रस्त्याला नाही त्याला.
कित्येकदा उद्घाटनंसुद्धा केलेत ह्या रस्त्याचे निवडणुकीच्या तोंडावर. तर मग हे असं आमच्या बीड नाळवंडी रस्त्याचं जे दुर्दैव आहे ते 12 वर्षापासून आमचा रस्ता याच परिस्थितीमध्ये.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज टाईम. खरं तर कालपासून जो खासदारांचा व्हिडिओ व्हायरल होतोय तो व्हिडिओ आपण महाराष्ट्र न्यूज टाईमवर देखील पाहिला. मात्र ज्या कारणासाठी खासदार जे बोलले आहेत ते नेमकं कारण काय होतं ते शोधून काढलं. ते कारण होतं बीड नाळवंडी या गावचा रस्ता. गेल्या 12 वर्षापासून या रस्त्याचं पाहू शकतात आपण, त्याच रस्त्यावर आहोत. या रस्त्याची जी दुरावस्था आहे, जवळपास गुडघाभर हा खड्डा या ठिकाणी पाहायला मिळतोय. जर गाडी अर्धी खाली जाताना पाहायला मिळते, येताना गाडी तुम्ही पाहताय पूर्ण अर्धी गाडी यामध्ये त्या खड्ड्यात जातीये. त्याचबरोबर जर पाऊस आला तर या खड्ड्यांमध्ये गुडघाभर पाणी येतं. त्याचबरोबर याच हा रस्ता फायनल रस्ता आहे नाळवंडीला जाण्यासाठी आणि या रस्त्यावर सकाळी दूधवाले, त्याचबरोबर भाजीवाले, हा सगळा बीडला पुरवला जाणारा जी काही सामान आहे ते याच रस्त्यावरून जातं. मात्र या रस्त्याकडं 12 वर्षापासून कुणी लक्ष दिलेलं नाही. जवळपास 10 ते 12 किलोमीटरचा रस्ता गेल्या 12 वर्षामध्ये नेत्यांना करता आलेला नाही या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र खासदारांसोबत ज्यांची चर्चा झाली तेच ज्ञानेश्वर राऊत आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय प्रश्न होता, काय चर्चा झाली आणि यामध्ये त्यांना काय अपेक्षित होतं आणि काय उत्तर मिळालं. काय सांगाल, खासदारांकडे गेलतात, त्यानंतर हा रस्त्याचा हा प्रश्न आपण बघतोय, सध्या लाईव्ह रस्त्यावर प्रश्न बघतोय. किती वर्षापासून हा रोड असाच पडलेला आहे, कुणी कुणी आश्वासन दिलं, कोणाकोणापाशी तुम्ही गेलेला होता?
या ठिकाणी बीड नाळवंडी रस्ता चांगला करू असं आश्वासन या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यानं दिलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेलं आहे, आमदारांनी दिलेलं आहे, माजी खासदारांनी दिलेलं आहे, माजी मंत्र्यांनी दिलेलं आहे. पण कुणीही आतापर्यंत आमचा प्रत्यक्ष रस्ता केलेला नाही. कित्येकदा उद्घाटनंसुद्धा केलेत ह्या रस्त्याचे निवडणुकीच्या तोंडावर. तर मग हे असं आमच्या बीड नाळवंडी रस्त्याचं जे दुर्दैव आहे ते 12 वर्षापासून आमचा रस्ता याच परिस्थितीमध्ये आहे. आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास या रस्त्यामुळं होतो आहे. मी त्या दिवशी खासदार साहेबांकडे गेलो होतो. खासदार साहेबाला आमच्या रस्त्याची अडचण सांगितली. त्यांना सांगितलं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजना किंवा अजून कुठल्या योजनेमध्ये DPDCमध्ये आमच्या रस्त्याचं काम करता येईल का, किंवा तुमचा खासदार फंड त्याच्यासाठी उपलब्ध करता येईल का, असा प्रश्न मी त्यांना विचारला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बीड म्हणजे अशा रस्त्याचे कामं खासदाराच्या अखत्यारीत येत नाहीत आणि खासदार रस्त्यासाठी जर असं पत्रवाळ्या वाटल्यासारखा फंड वाटत राहिले तर कसं होणार, असा प्रश्न त्यांनी मला सांगितलं. आणि मला मुळात त्यांच्याकडून अशा गोष्टी बोलण्याची अपेक्षा नव्हती. त्यांनी आमच्या रस्त्याचा प्रश्न आपण मार्गी लावू कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. मी मंत्र्यांना बोलतो, मी कलेक्टर साहेबांना बोलतो, मी CO साहेबांना बोलतो, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे होतं आणि रस्त्याची जी आमची अडचण आहे ती समजून घ्यायला पाहिजे होती. परंतु त्यांनी तसं न करता या ठिकाणी ते रस्त्याचं काम माझ्याकडे येतच नाही, तुम्ही आमदारांना भेटा, तुम्ही पालकमंत्र्यांना भेटा. मी सांगितलं नियोजन समितीकडं तुम्ही मुद्दा उपस्थित करा आणि पालकमंत्र्यांना सांगून ते करून घ्या. ते म्हणले पालकमंत्रीच मालक आहेत या जिल्ह्याचे, ते आमचं ऐकत नसते, तुम्हीच भेटा त्यांना आणि तुम्हीच करा काय करायचं. म्हणजे आम्ही खासदारांकडे एक अपेक्षा केली होती की त्यांनी आमचा प्रश्न मार्गी नाही लावला तर हरकत नाही, पण उचलून तरी धरावा आणि कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा, आमचा रस्ता चांगला व्हावा अशी आमच्या
खासदारांना तुमच्या गावातूनही मतदान जास्त जास्त आहे, काय सांगाल?
खासदार साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की बीड जिल्ह्यामध्ये नाळवंडी नावाचं गाव आहे, तिथून मला बऱ्यापैकी मतदान मिळालेलं आहे, त्याच्यामुळं ते आमच्या गावावर तसं पाहिलं तर खुश आहेत, पण आमच्या गावाचा प्रश्न ते सोडवायला तयार नाहीत. मग नेमकं काय परिस्थिती आहे, नेमकं त्यांची भूमिका अशी का बदलली आम्हाला ते सांगताय.
याआधी कोणाकोणाकडे गेले होते? आमदार साहेबाकडे गेले तुम्ही?
हां, आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार जयदत्त अण्णा क्षीरसागर ह्या सगळ्यांना आम्ही भेटलेलो आहोत, गावकरी भेटलेले आहेत. चिंचोलीच्या महिला, दहिफळच्या महिला, नाळवंडीतल्या महिला भेटलेल्या आहेत, वेगवेगळे राजकीय नेते पुढारी आमच्या गावातले भेटलेले आहेत. हे सर्वसामान्य लोक आंदोलनं केलेले आहेत, पण त्या आंदोलनाचा कसलाही परिणाम
काय उत्तर मिळालं?
त्यांच्याकडून उत्तर करू, बघू, होईल, पुढं पाठवलंय, मागं पाठवलंय, याच्याकडं पाठवलंय, त्याच्याकडं पाठवलंय, पण प्रत्यक्ष काम आमचं होईनाच आहे. प्रत्यक्ष कामच होईना.
यामध्ये पालकमंत्र्यांचाही विषय काढला, पालकमंत्र्याकडे या विषयावर तुम्ही गेलते का?
हो, मी 9 दिवस या नाळवंडी नाक्यावरती उपोषणाला बसलो होतो, ठिय्या आंदोलन केलं होतं, जिल्हा परिषद कार्यालयावरती आंदोलन केलं होतं, परंतु त्याची दखल पालकमंत्र्यांनी घेतली नाही. पालकमंत्र्यांना निवेदन दिलं होतं, पालकमंत्री करू बोलले होते, पण तरीही रस्ता जैसे थेच, उलट जास्त परिस्थिती बिघडत चालली आमच्या रस्त्याची.
म्हणजे बीड जिल्ह्यातील कोणत्याच नेत्यांनी तुम्हाला या रस्त्यासाठी सहकार्य केलं नाही, काय भावना आहे?
फक्त आमचाच रस्ता नाही, असं आमच्या या पंचकृषीमध्ये असंख्य रस्ते आहेत, अशीच परिस्थिती आहे. इतके लोक परेशान आहेत, बेहाल आहेत. मग हे राजकीय नेते नेमकं काम काय करतात, ते नेमकं कुणाची सेवा करतात? त्यांना जर लोकांची सेवा करणं होत नसेल, लोकांच्या अडचणी जर त्यांना सोडवता येत नसतील, तर मग ते नेमकं नेते झाले कशासाठी, असा प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा.
काय काय इशारा देताल तुम्ही नेत्यांना, किंवा जे आता सध्या विकासाच्या नावावर सगळे नेते मंडळी निवडून आलेले आहेत त्यांना तुमचा एक गावकरी म्हणून काय इशारा असेल?
इशारा दिलेला आहे, जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 ऑगस्टला मी आत्मदहन आंदोलन करणार आहे आणि जर त्याच्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी मला जर लेखी आश्वासन दिलं की या ठराविक कालावधीमध्ये तुमचा रस्ता करू, तर मी ते आंदोलन मागे घ्यायला सुद्धा तयार आहे. पण जर त्यांचं लेखी उत्तर मला आलं नाही, लेखी आश्वासन आलं नाही, तर मात्र जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 ऑगस्टला मी आत्मदहन आंदोलन करणार आहे. आणि जर मला ते आंदोलन करण्यास पोलीस प्रशासनानं रोखलं तर मग दुसरा आमचा मोर्चा विधान भवनाकडे असणार आहे, मुख्यमंत्री कार्यालयावरती असणार आहे. मुख्यमंत्र्यांना आम्ही स्वतः गावातलं शिष्टमंडळ जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आणि इथल्या सगळ्या नेत्यांची तक्रार मुख्यमंत्र्याकडे करणार आहे.
नक्कीच पाहायला मिळतंय की एकीकडे बीड जिल्ह्यातील हाच रस्ता नाही तर बीड जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये रस्त्यांची हीच दुरावस्था या ठिकाणी पाहायला मिळते. कोणताही बीड जिल्ह्यातला नेता सहकार्य करत नसल्याचं या ठिकाणी जनता म्हणत आहे. त्यामध्ये अनेक वेळा खासदारांचं तुम्ही व्हिडिओ पाहतच आहे, त्यासोबत पालकमंत्री, आमदार असतील, ते माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, यांच्यापर्यंत आत्तापर्यंत निवेदन गेले. मात्र 12 वर्षापासून रस्ते हे रखडलेलं काम हे कसं काय राहतं असा सवाल या ठिकाणी नागरिक करतायत. मात्र आता यामध्ये थेट गावकऱ्यांमध्ये जे ज्ञानेश्वर राऊत आहेत नाळवंडीचे, त्यांनी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी दिला आहे. मात्र आता विकासासाठी मतं मागणारी नेते, त्यांना मिळालेले मत आणि त्याच मतदारांना जर आत्मदहनाचा इशारा द्यावा लागत असेल तर हे खरंच बीड जिल्ह्याचं दुर्दैव मानलं जातं. पालकमंत्री, कृषी मंत्री, त्याचबरोबर खासदार, आमदार हे सगळे जर याकडे दुर्लक्ष करत असतील तर हे दुर्दैव असंच म्हणावं लागेल. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.